राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग मुंबई उत्तर पश्चिम गणेशोत्सव सदिच्छा भेट सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग सोमवार दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय श्री बबनराव मदने साहेब यांनी उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष श्री रवींद्रजी गरदरे यांच्या सोबतीने मुंबई उत्तर पश्चिम जिल्ह्यातील गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी उत्तर पश्चिम जिल्हा मुंबई विभागातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना सदिच्छा भेट दिली. यावेळी मुंबई उत्तर पश्चिम जिल्ह्याचे अध्यक्ष श्री रवींद्रजी गरदरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाचे मुंबई प्रदेश सरचिटणीस श्री समर्थभाई प्रफुल्ल भाईंदरकर, ओंकार दर्शन गृहनिर्माण सोसायटीचे अध्यक्ष तथा तेली समाजाचे मुंबई अध्यक्ष श्री महेंद्रभाई साळुंके, तसेच ओंकार दर्शन गृहनिर्माण सोसायटीचे सेक्रेटरी राजकुमार भोसले या सर्वांचा साकार मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री राहुल हळदणकर आणि मंडळाचे सेक्रेटरी सिद्धेश शेट्टे यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच अखिल गुंदवली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री विजय सावंत यांच्या हस्ते मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्यासोबत मुंबई उत्तर पश्चिम जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदेसह भूषण नागवेकर, मुंबई उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग.